मला तर मला असं वाटतंय का या राज्यात शांतता ठेवायची असेल तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आमचे प्रकाश आंबेडकरलाच आता मुख्यमंत्री केलं पाहिजे म्हणून जातीपाती धर्मामध्ये मला वाटतं हे न पडता धनगर समाजाचे आरक्षणाचा विषय आता दलित बांधवामध्ये आमचे मातम समाज म्हणत आहे त्याचाही अपकडं करा ओबीसी मध्ये अपघडं केलं पाहिजे सुतार सगळ्यात कमी आहे कुंभार सगळ्यात कमी आहे न्यावी सगळ्यात कमी आहे लोहार सगळ्यात कमी आहे त्याची तू गिनतीच नाही तू कुठंच बसत नाही आहे या आमच्या सपाट्यामध्ये तो बिचारा कुठं सापडतच नाही मग ह्या शिंपी आमचा लोहार जिवार येले अब द्या तेव्हा कुठंतरी टिकला पाहिजे का नाही ते संख्येनं कमी आहे म्हणून त्याच्यावर अन्याय का तुम्ही त्याला पण आपण आरक्षणात ओबीसी मध्ये स्थान दिलं पाहिजे आणि त्याच्याही पाठीशी उभं राहिलं पाहिजे अशाही अपेक्षा करतो आणि तुम्ही झालंच नाही तर मला असं वाटतंय का या राज्यात शांतता ठेवायची असन तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आमचे प्रकाश आंबेडकरलाच आता मुख्यमंत्री केलं पाहिजे म्हणजे या देशामध्ये खऱ्या अर्थानं खरा न्याय ज्यांनी या घटनेच्या ज्यांनी घटना दिली आमच्या देशाला त्याच्यावर आम्ही कम से कम तेवढं तरी आपण केलं पाहिजे अशा पद्धतीनं समोर जाले काय का हरकत आहे काही हरकत नाही मला वाटतं हे तेव्हा शांत राहील सगळं नाही तर मुद्दा म्हणून विधानसभेत बोलतो सगळ्या कारण मला काही पक्ष नाही आहे पण असं करायला काय हरकत आहे का, का, का बरं दलित मुख्यमंत्री होऊ नये का बरं माळी मुख्यमंत्री होऊ नये का बरं तेली होऊ नये गेल्याचा मुख्यमंत्री झाला पाहिजे आता लय झालाय आम्ही आठ वर्ष मराठ्याला दिले तुम्ही आम्हाला काहीच दिलं नाही मराठ्याला आदिवासी मुख्यमंत्री आमचा राजकुमार कोण मुख्यमंत्री झाला पाहिजे काय हरकत आहे अध्यक्ष महोदय आखरी समतेचा हा नारा फक्त बोलून चालत नाही प्रत्यक्षात उतरावं लागतं आणि म्हणून एका जातीला टार्गेट केल्यापेक्षा मला वाटतं सगळे मिळून सगळ्यांसोबत जाऊन आम्ही सगळे एक आहो महाराष्ट्र धर्म पाळावा एवढीच अपेक्षा करतो विनंती करतो अध्यक्ष महोदय आपण भरपूर बोलू दिलं कारण तुमचं लगेच आमच्यासाठी बेल वाजतं आहे आज वाजवली नाही त्याबद्दल धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र